अनेक ते आता सरकारी पत्रकार असतात, काही बेरोजगार पत्रकार असतात आणि मग ते बेरोजगार पत्रकार कुठच्या युट्यूब चॅनल बिनलवरती जातात आणि म्हणतात की तुम्हाला माहिती आहे की नाही, ही फडणवीसांनी लिहिलेली स्क्रिप्ट आहे. हा कोणता स्क्रिप्ट रायटर आहे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही, जो स्वतःचा अपमान पण त्याच्यामध्ये लिहितो, ज्याला हे सगळं मागे घ्यावं लागलं. सगळ्यांकडनं दबाव आल्यानंतर मी हे दोन्ही GR मागे घेत आहे, हे स्क्रिप्ट रायटर लिहू शकतो. पण हे काय चालू आहे? हे तुमच्या मनात काहीतरी विष कालवणं सुरू आहे की हे बघा, हे आतून सगळे एक येतात, बघा हे सगळं असं सगळं सुरू आहे. कशाचा कशाला कशाचाही संबंध नाही आहे. कोणाशी माझी मैत्री असो, दुश्मनी असो, काहीही असो, एक गोष्ट निश्चित सांगतो, महाराष्ट्राच्या बाबतीत, मराठी माणसाच्या बाबतीत आणि मराठी भाषेच्या बाबतीत राज ठाकरे कोणाशी तडजोड करणार नाही. याच्या आधीही केली नाही, आताही केली नाही आणि पुढेही करणार नाही. मला असं वाटतं तुम्ही देखील त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे, जगलं पाहिजे, वावरलं पाहिजे.